नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, प्रकरण सहावे, अश्मयुग दगडाची हत्यारे. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय उपक्रम याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून अश्मयुग दगडाचे हत्यारे हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये अ आहे, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण रिकामी जागा असे म्हणतो. पर्याय ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. उत्तर आहे अश्मयुग. ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडांची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो. अश्म म्हणजे दगड, म्हणून त्या काळाला अश्मयुग असे म्हणतात. आ आहे, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे रिकामी जागा हे स्थळ प्रसिद्ध आहे. उत्तर, पहिले पर्याय बघा, गंगापूर, सिन्नर, चांदवड. उत्तर आहे गंगापूर. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी मध्याश्मयुगातील खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. पहिले आहे राजस्थान, त्यासमोर आहे बागोर, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लांगनज, महाराष्ट्र विजापूर. यामध्ये चुकीची जोडी आहे चार क्रमांकाची ई, महाराष्ट्र विजापूर. महाराष्ट्र विजापूर हे मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी यामधील ही चुकीची जोडी आहे. बाकी सर्व जोड्या ह्या बरोबर आहेत. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघाततंत्र असे म्हणतात. आघाततंत्राचा वापर करून मानवाने तोड हत्यारे तयार केली. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी त्याने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घण वापरला. अशा प्रकारे आघाततंत्राचा वापर मानवाने केला. दुसरा आहे आ, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर, दगडांपासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी यासारखे विविध प्रकारची हत्यारे आणि वस्तू तयार केल्या. ही क्रांती बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात केली. प्रश्न चौथा, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग या तीन कालखंडातील हत्यारांची तुलना करा. उत्तर, आपण पुराश्मयुग यामधील हत्यारे बघूया कशा प्रकारची होती. तर पुराश्मयुगातील सुरुवातीच्या मानवाने आघाततंत्र पद्धतीने दगडी हत्यारे बनवली. या हत्यारांचा एकाच बाजूला धार असे. कुशल मानवाने अशा तासण्या, तोड हत्यारे बनवली. ही हत्यारे ओबडधोबड होती, परंतु नंतरच्या ताठ कण्याच्या मानवाने पसरट पात्याची कुऱ्हाड, फारशी अशी प्रमाणबद्ध हत्यारे तयार केली. शक्तिमान मानवाने लहान आकाराची हत्यारे तयार केली, तर बुद्धिमान मानवाने हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. त्याने लांब दगडी पात्यांपासून सुरी, तासानी, टोचा, छिन्नी अशी हत्यारे तयार केली. अशा प्रकारे पुराश्मयुगात कशा प्रकारची हत्यारे आपण तयार झाली ते बघितलं. आता आपण मध्याश्मयुगामध्ये कशा प्रकारे हत्यारे तयार केली ते बघूया. तर मध्याश्मयुगातील मानवाने शिकार करण्यासाठी बाणाच्या टोकांसार बाणांच्या टोकांसारखी दगडी सूक्ष्म शस्त्रे बनवली. मासेमारीसाठी हाडांपासून गळ तयार केले. दातेरी, सुरी, विळा यासारखी अवजारे बनवली. आणि नवाश्मयुगातील मानवाने किंवा नवाश्मयुगामध्ये कशा प्रकारची हत्यारे होती? तर या युगामध्ये मानव प्रगत तंत्रज्ञान अवगत असणारा होता. त्याने घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे तयार केली. यानंतर प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? त्यासाठी दिला आहे अ मिक्सर, आ पिठाची चक्की, ई मसाला कांडप यंत्र. यापैकी पिठाची चक्की या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो. पर्याय क्रमांक आ पिठाची चक्की हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न सहावा, भारताचा नकाशा आराखड्यात पुढील स्थळे दाखवा.
त्यामध्ये अ आहे पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ, तर ते स्थळ आपण दाखवत आहोत गंगापूर. या ठिकाणी गोल केलेलं दिसत आहे, व्यवस्थित बाण दाखवलेला आहे, तुम्ही समजून घ्यायचं आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला नकाशा दिला जातो, त्या नकाशात जी स्थळे दाखवायला सांगितली आहे ते फक्त आपल्याला दाखवावी लागतात, त्यामध्ये नकाशा काढण्याची गरज नाही राहत. आ आहे नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणाऱ्या नदीचे खोरे. जे नवाश्मयुग आहे त्यामध्ये संस्कृतीचे जे अवशेष आहे ते कोणत्या नदीच्या खोऱ्यात सापडले, तर उत्तर लिहायचं आहे गंगा नदीचे खोरे, म्हणून या ठिकाणी ते दाखवलेलं आहे. आणि ई आहे मध्याश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ, उत्तर आहे भीमबेटका, या ठिकाणी ते दर्शवलेलं आहे. अशा प्रकारे संपूर्ण स्वाध्याय आपण पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या उपक्रमाची. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, आपल्या परिसरातील विविध व्यवसायांना भेटी देऊन तेथे वापरल्या जाणाऱ्या हत्यारांची माहिती मिळवा व त्याचे वर्गीकरण करा. उत्तर, हत्यारे म्हणजे शस्त्रे किंवा हत्या बनवण्याची साधने. प्राचीन काळी माणूस दगडांपासून हत्यारे बनवण्यास शिकला, जसे की तोड हत्यार, तासणी आणि इतर अनेक प्रकारची हत्यारे. अश्मयुगातील हत्यारे, दगडाची हत्यारे. पाषाणयुगात म्हणजेच अश्मयुगात माणसाने दगडांपासून हत्यारे बनवण्यास सुरुवात केली. या हत्यारांमध्ये दगडी गोट्याचे तोड हत्यार, तासणी, वर्तुळाकार घन, दगडी छिलक्याचे तोड हत्यार यांचा समावेश होता. हात कुऱ्हाड आणि फरशी. ताठ कण्याच्या मानवाने बनवलेली हात कुऱ्हाड आणि फरशी कुशल मानवाच्या तोड हत्यारापेक्षा जास्त प्रमाणबद्ध होती. शिकार. या हत्यारांमुळे मानवाला शिकार करणे शक्य झाले, जसे की हरिण, ससा, गवा. इतर हत्यारे. उत्खननात हातोडीसारखे दगड, अणुकुचीदार दगड, दगडाच्या धार असलेल्या कपच्या अशी अनेक प्रकारची हत्यारे आढळली आहेत. काटक्या आणि हाडांची हत्यारे. काटक्या टिकाऊ नसल्यामुळे त्यांपासून बनवलेली हत्यारे फार कमी प्रमाणात आढळतात. मात्र हाडांची काही हत्यारे सापडली आहेत, जसे की हाडाच्या टोच्या, शिंगाचे खंते. सुबक आणि धारदार हत्यारे. हिरण्यकेशी नदीपात्रात मिळालेली हत्यारे प्रमाणबद्ध, सुबक, धारदार, कडा असलेली आहेत. सुतार आणि हत्यारे. सुतार, वाढई या बलुतेदाराला शेतीसाठी आवश्यक असलेली अवजारे बनवण्याचं आणि दुरुस्त करण्याचं काम करायला लागायचं. त्या कामात नांगर, पाभर, तिफण, वखर, बैलगाडी इत्यादी अवजारे बनवायची. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचे उत्तर लिहिले आहे.
अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन प्रकरण सहावे अश्मयुग दगडाचे हत्यारे या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.